मंगलम टाइल्स. आमच्याकडे cement block, sanitary ware, wall tiles, floor tiles, cement, marbles, granite, Kadapa tiles, chemical, water tank आदी होलसेल आणि रिटेल दरात मिळेल. आमचा पत्ता मुंबई गोवा हायवे, जिजामाता चौक जवळ, ओरोस, sindhudurg. संपर्क पंच्याण्णव एकोणतीस एकोणपन्नास एकावन्न तेवीस. अवश्य भेट द्या.
तब्बल चोवीस तासांनंतर कोकण रेल्वेची सेवा ही पूर्ववत झाली असली तरी मात्र कोकण रेल्वे मार्गावरील अनेक गाड्या या अगदी संथ गतीने चालत आहेत. सावंतवाडीतून सुटलेली तुतारी एक्सप्रेस ही आपल्या निर्धारित वेळेच्या साडेचार तास उशिराने धावत आहे, तर कोकण कन्या एक्सप्रेस ही आपल्या निर्धारित वेळेपेक्षा सहा ते सात तास उशिराने धावत आहे. कोकण रेल्वेची सेवा जरी पूर्ववत झाली असली तरी मात्र कोकण रेल्वेवरील वाहतूक सध्या संथ गतीने असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक.